यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे. पुन्हा एकदा भेट देण्यासाठी आलो आहे कुंभारवाडा, पण दिवेचा मार्केट समजलं जातं सारखं दिवा कंदील मार्केटला भेट देण्यासाठी आलो आहे. चला दिव्या एकदम स्वस्त आणि मस्त मार्केट भेटतो इथे. स्वस्त मार्केट, इथून तुम्ही मार्केटिंग करून घेऊ शकता पण दिवे होलसेल मार्केटनी. चला, भेट देण्यासाठी चला.
हाय, नमस्कार मित्रांनो, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या Siddharth More भाऊच्या खूप मेहनत करतात.
चला, स्वस्त आणि मस्त कंदील दिवे, स्वस्त आणि मस्त दिवे भेटतात. हे होलसेल मार्केट मिळतात. इथे कुंभारवाड्याला येऊन 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. चुनावतीवरून 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर ही कुंभारवाडा आहे. कुंभारवाड्यातून तुम्हाला चांगले स्वस्त आणि मस्त दिवे भेटणार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. बघा, एकदम स्वस्त आणि चांगले सुंदर, एकदम सुंदर, एकदम भारीतले दिवे. एकदम सुंदर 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 मार्केट आहे दिवेचे. कितीपासून चालू आहे प्राइस? प्राइस 1 रुपयापासून प्राइस आहे अजून आहे यांच्याकडे दिवे. हा, एकदम भारीतले दिवे, एकदम भारीतले. 1 रुपयापासून प्राइस आहे ते. भारीतले दिवे, एकदम भारीतले दिवे. हे बघा, इथे तुळशी वृंदावन टाईप ठेवलेलं बघा. तुळशी वृंदावन, तुळशी वृंदावन म्हणून ठेवले बघा. एकदम भारीतले ठेवले दिवे बघा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण दिवे दाखवले इथे. 100 रुपयापासून पासून आहे प्राईस इथे दिवे. होलसेल मार्केट आहे. पंती एकदम भारीतले पंत्यात आणि मग पावलावर दिवे बघा. वेगळे वेगळे टाईपची पंती देते आपल्या चॅनल दाखवतात बघा. वेगळी टाईपची पंती दाखवतात. जसं पंत्या पंत्या विकले विक्रीला ठेवल्यात पंत्या, एकूण एक पंत्या, एकदम भारीतले पंते आहेत. एकदम भारीतले दिवे, स्वस्त आणि मस्त दिवे, सर्व भारीतले दिवे. हे कितीला आहे?
हे किती सुंदर दिवे आहेत.
20 रुपये काय नव्हतं भेटतं 20 रुपयाला. एकदम होलसेल मार्केटला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतं कंदील एकूण एक सुंदर सुंदर पंत्या आहेत, एकदम भारीतल्या पंत्या आहेत. तुम्ही नक्की विजिट करा 2-3 दिवसात. एकदम भारीतले पंत्या आहेत.
पणत्या आणि भारीतले पंती, एकदम भारीतले पंत्या, एकदम भारीतले पंती, एकदम भारीतले पंती. आपल्या हातात बघितलं तर एकदम डेकोरेशन केलेले, एकदम भारीतले डेकोरेशन केलेले पंती, एकदम भारीतले डेकोरेशन केलेले. आणि बारके बारके मोठे आणि सर्वात उंच बारीक भारीतली पंती ही एकदम महाग भेटते. ते आता कुंभारवाड्यात आलं तर स्वस्त आणि मस्त माल भेटणार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. आणि ही किती डझन आहे हो? ही किती डझन? आणि कसे बारके त्याचे दिवे पण ठेवले विक्रीला आणि मडके पण ठेवले बघा. कुंभारवाडा म्हणजे मडकीचं पण ठिकाण आहे. एकदम भारीतले कुंभारवाड्याची मडकी बनवून स्वतः विकतात. फॅन्सी एकदम स्वतः स्वतः म्हणून इथे विकतात. भारीतले दिवे आहेत, एकदम भारीतले दिवे आपल्या चॅनल दाखवत आहे बघा. एकदम भारी सुरेख डिझाईन केलेले. हे बघा, मडके म्हणून ठेवलेत, तर भारीतले आहेत, एकदम भारीतले, सुंदर, एकदम भारीतले दिवे बिवे ठेवलेत, दिवे बिवे ठेवलेत विक्रीला. इथे बघा. पुन्हा जाम इथून एवढे एंडिंगपर्यंत दिवे देत ना पुन्हा. आणि बघता आपल्या चॅनलला दाखवता बघा, एकदम भारीतले दिवे, एकदम भारीतले. होलसेल मार्केटने भेटणार इथे. होलसेल मार्केट तुम्ही नक्की व्हिजिटिंग करा. 4 दिवसात नक्की व्हिजिटिंग करा याच्याकडे. कुंभारवाडा इथे येऊन व्हिजिटिंग करा. भारीतले एकदम दिवे, एकदम भारीतले कुंभारवाड्यात आहे. भारीतले दिवे, बारके बारके दिवे, एकदम भारीतले दिवे. मी पण घेतला खंडील दिवे, एकदम भारीतले दिवे, एकदम भारीतले दिवे इथे विक्रीला ठेवले. दिवे आपल्या चॅनल दाखवतो बघा, एकदम भारीतले दिवे, एकदम हातात आल्यासारखे एकदम भारीतले दिवे. हे किती प्राईज आहे? किती प्राईज आहे?
रेगावा प्राइस पूछे प्राइस.
80 रुपयाला प्राईज आहे यांच्याकडे. नक्की विजिटिंग करा यांच्याकडे. भारीतले, एकदम भारीतले दिवेत. नक्की विजिटिंग करा. एकदम भारीतले दिवेत, एकदम भारीतले दिवे, एकदम भारीतले दिवे, एकदम भारीतले, एकदम भारीतले आणि होलसेल मार्केट भेटते यांच्याकडे. नक्की विजिटिंग करा. ही बारके बारके दिवे बघा, 5 रुपये डझन आहे. दिवे पण आहे यांच्याकडे, बारके दिवे, एकदम भारीतले दिवे. ते स्वतः बनवतात आणि बनवून विकतात तिथे. कुंभारवाडामध्ये फेमस गल्ली कुंभारवाड्याची आणि फेमस गल्ली, एकदम फेमस गल्ली कुंभारवाड्यातली. एकदम दिवे बघताय, एकदम भारीतले सुरेख दिवे.
10 रुपीज.
श्री दिलेले आहे, आतमध्ये श्री लिहिलेलं आहे.
कुंभारवाड्याला एकदम भारीतले दिवेत. मरके बघा, बारके बारके मरके, एकदम बारके मरके, बारीक मरके विक्रीला ठेवले तिथे.
तिथं समोर बघा छोटा दिवे गणपती पण मस्त आहे.
ये दू.
आणि तिथे गणपती आणि सरस्वती पण दाखवले बघा, विक्रीला ठेवले गणपती सरस्वती. याची किती किंमत आहे?
ये 100 रुपीज़ है छोटा वाला ये 100 रुपीज़ है और
पूर्ण मार्केट भरलेलं आहे, भरल्यासारखं वाटतं मार्केट, पूर्ण भरलेलं मार्केट आहे. नक्की विजिट करा यांच्याकडे, भारीतले मार्केट आहे. बघा भारीतले एकदम दिवे, हा मरके बिरके ठेवले तिथे बाहेर तसे भेटते तुम्हाला मरके दिवे आणि दिवे एकदम भारीतले दिवे, एकदम स्वस्त आणि मस्त मार्केट आहे इथे. नक्की विजिट करा यांच्याकडे, भारीतले एकदम भारीतले मार्केट, मार्केटिंग करू शकता तुम्ही इथे येऊन.
लाल झालं आतच त्यांनी तयार केलं.
स्वतः बनवतात आणि स्वतः विकतात इथे. दिवे दिवे बनवून स्वतः बनवतात, स्वतः विकतात. आणि तुम्ही जितके पाहिजे तितके इथे येऊन घेऊ शकता. कुंभारवाड्यात नक्की येऊन विजिटिंग करू शकता. इथे बघता मरके, मरके स्वतः बनवून इथे विकतात, स्वतः येऊन बनवतात. हे मरके कुंभारवाड्याची खास फॅसिलिटी. हे बघा मरके एकदम बनवतात, स्वतः बनवतात आणि स्वतः विकतात. हे स्वतः विकतात इथे बनवून, स्वतः बनवून विकतात, स्वतः बनवतात. व्हिडिओ एकदम भारीतले मरके ते स्वतः बनवून मरके एकदम फ्रेश फ्रेश बनवतात आणि इथे स्वतः बनवतात मरके, स्वतः बनवून बनवून विकतात. आणि एकशे एक त्यांच्याकडे मरके पण बारके बारके मरके एकदम फर्स्ट क्लास जातात. कितीपासून प्राईज आहे मरका? मरका कितीपासून आहे? हां,
50 रुपये, 80 रुपये, 100 रुपये.
100 रुपयापासून प्राईज इथे बनवतात. हे बघा स्वतः विकतात आणि स्वतः आता ते समोर समोर बघता बनवतात, स्वतः बनवून विकतात, विक्री करतात मरके. मावशी बनवतात बघा, मरके बनवून विकतात, स्वतः बनवून विकतात. हे स्वतः बघायला भेटत नाही, आता फर्स्ट क्लास बनवतात. एकूण एक कच्चा मालपासून ते पक्का माल बनवतात तिथे पंतीचा.
पक्का माल आणून ठेवला
कच्चा माल बनवून नंतर त्याचे पक्का बनवून त्याचे कलर लावून ते बनवतात. पंती तयार करतात, पंत्या एकदम भारीतल्या पंत्या करतात इथे
तयार करतात. पाहू शकता.
कुंभारवाड्यात एकदम भारीतले पंत्या, पंत्या भारीतल्या पंत्या बनवतात.
दिवे पंते आहेत. या आजीचे बसल्या विकायला.
इथे बारकी बारकी पण आणि मोठी मोठी साईज पण बघा, आपल्या चॅनल दाखवता. एकदम भारीतले पंती, एकदम भारीतले पंत्यात. ही पण बारक वेगळे टाईपच्या पंत्यात, वेगळ्या टाईपच्या पंत्या. दोन पंत्या. तो पंती किती काय? 50 का दोन आहे, 50चे दोन आहे पंत्या. याचं होलसेल मार्केट तुम्ही नक्की विजिट करा. कोण कोणाला मार्केट करा जाते ते नक्की विजिट करा. हो, अजून भरपूर लाईनीची पंत्याच आहे. पंत्या सारी बाजून पंत्या पंत्या देतात. नंतर रात्री झाले तसं गर्दी वाढत जाणार. पंत्या पंत्या सारी बाजून पंत्या पंत्या देतात.
पाहू शकता आपण.
हा बघताय कसं पंत्या एकदम भरून आणि इथे सर्व डिझाईन बिझाईन करून इथे स्वतः विकतात कुंभारवाड्यात. तुम्ही नक्की इन्व्हिजिट करा यांच्याकडे. या 2 दिवसात तुम्ही नक्की शॉपिंग करत असेल तर कुंभारवाडा बेस्ट वाटतात तुम्हाला शॉपिंग करण्यासारखा एरिया. तुम्ही नक्की इन्व्हिजिट करा 4 दिवसात कुंभारवाड्यात. तिथं भारीतले पंत्या आम्हाला लय आवडला कुंभारवाडा. म्हणजे फक्त आम्ही फर्स्ट टाइम अनुभव करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे वाटलं नव्हतं एवढं कुंभारवाडा एवढं मस्त मस्त चांगलं चांगलं खूप पंत्या होतात, आपल्याला वाटत नव्हतं. चला या, नक्की नक्की या. दुसरीकडे आलो आहे, कुंभारवाड्याच्या एक दुसरीकडे आलो आहे. बघा, एकदम भारीतले पंत्यात होलसेल मार्केटने विकतात. होलसेल मार्केटने नक्की विजिट करा याच्याकडे. भारीतले पंतेत नक्की विजिट करा. आणि इथे मूर्त्या पण विक्रीला ठेवल्यात. आणि पंत्या बघा, एकदम भारीतल्या पंत्या, एकदम भारीतल्या पंती. नक्की तुम्ही नक्की विजिट करा. होलसेल मार्केटमध्ये देतात तिथे कुंभारवाड्यात. आपण कुंभारवाड्यातच फिरत चाललो आहे. ते जाम गर्दी असतात, पंत्या घेण्याच्या गर्दी. आता दिवाळी आली तशी पब्लिकांची गर्दी वाढत चालली. बघा, आपल्या चॅनल दाखवते, पंती पब्लिक येण्याची गर्दी आहे, क्राऊड आहे.
मी तेच लाईनीमध्येच आहे. हे बघा, एक दुकानच आहे, अभिषेक आर्टन फोर्ट, म्हणजे मटके बनवणार, पंत्या बनवणारं दुकान.
आपण विचारूया.
खूप सुंदर.
हे बघा, एकदम भारीतले कंदील आहे. इथे पंत्या बनवून भेटतात. नक्की विजिट करा. कुंभारवाड्याच्या बाजूलाच आहे. इथे दुकानच एक टाईपचे पंत्या घेणार, पंत्या बनवायच्या. यांच्याकडे सगळ्या टाईपच्या पंत्या भेटतात. पंत्या सर्व टाईपच्या बनवून भेटतात. कितीपासून तुमच्याकडे प्राईस आहे हे बघा?
चार वाला 20.
20वाला चार. ह्याच्यात तर पंत्या भेटतात. इथे बघा, शंकर महालक्ष्मीच्या ह्याच्यात आहे. आणि ह्याच्यात बघा वसुवात. आता उद्यापासून वसुवाचं का पूजा चालू होणार. धनरस झालं तर वसुवाची तयारी चालू झाली इथे. वसुवा नंतर आता सर्व टाईपच्या मूर्त्या इथे भेटतात. नक्की तुम्ही विजिट करा. आपण पंत्याच्या मार्केटातच आलो आहे. तेव्हा मार्केटमध्ये पूर्ण पंत्या पंत्या देतात. नक्की विजिट करा तुम्ही. कुंभारवाड्याच्या आतमध्ये गल्लीतच आहे, बाजूलाच आहे. ते सर्व मडके आणि दिवे बनवतात. खास यांचं आकर्षण दिवेचा. आणि वसुवाचे बघा बैले ठेवले. वसुवार आता उद्या चालू, उद्या का परवा 2 दिवसांनी वसुवार आहे. नक्की नक्की कॉमेंट करून सांगा कधी वसुवार, ते पण माहिती नाही. बघू आता कधी, उद्या का परवा 2 दिवसात वसुवार, तुम्ही कॉमेंट करून सांगा मला. आपल्या चॅनल दाखवतो दिवे एकदम भारीतले, एकदम भारीतले दिवे.
इथून हे होलसेल मार्केट आहे. नक्की विजिट करा यांच्याकडे.
80.
दिवे आपल्या चॅनल दाखवत्या. कुंभारवाडा तर चाललं तसं वाटत नाही, आपण आपल्याला मुंबईमध्येच कुंभारवाडा फेमस गल्ली. नक्की विजिट करा. बाहेरले दिवे, एकदम बाहेरले दिवे. लक्ष्मीचं पावलाचं दिवे बी नाहीत. आपल्या चॅनल दाखवता बघा, लक्ष्मीचं पावलाचे आहेत दिवे, बाहेरले दिवे, एकदम बाहेरले दिवे. हे बघा, फुलांच्या ह्याच्यात दिवे, एकदम भारीतले, वेगळे टाईपचे दिवे, एकदम भारीतले दिवे, सर्व दिवे भारीतले दिवे, एकदम भारीतले दिवे. नक्की तुम्ही विजिट करा यांच्याकडे. एकदम सॉलिड दिवे भेटतात त्यांच्याकडे.
चला पुढे या.
एक बारीक डिझायनर, एकदम भारीतले दिवे बनवतात ते बघा. कधी डझन आहे हो? कधी डझन आहे? कधी डझन? कधी डझन? 25 रुपये डझन आहे इथे विक्रीला तुले. तर पण असं वाटणार आपण एकदम कंदीलचा दिव्याचा बाजारात आलो. पूर्ण बाजार भरलेला आहे, पूर्ण बाजार भरलेला आहे बघा. हे तुम्ही एंडिंगपर्यंत तुम्हाला मार्केटचे दिसेल आणि आणि बारके बारके दिवे बघायला भेटणार. दिवा, कंदील दिवे असा यांचा स्टॉक आहे. नक्की विजिट करा यांच्याकडे. होलसेल मार्केट देतात तिथे. आपल्या चॅनल दाखवता बघा. आणि हे किती आहे? हे किती का बाय? किती का बाय हे?
20 रुपये.
20 वाला. नक्की विजिट करा यांच्याकडे. भारीतले दिवे, एकदम भारीतले दिवे. नक्की नक्की विजिट करा. पूर्ण मार्केट भरलेलं आहे, पूर्ण मार्केट. बरोबर. गल्लीत भेट देण्यात आलो आहे. पुन्हा पूर्ण जाम इथून भरलेलंच आहे दिवे. होलसेल मार्केट, पूर्ण होलसेल मार्केटच्या बाजूला, आजूबाजूला पूर्ण होलसेल मार्केट आहे. हा, एकदम भारीतले दिवे.
शॉप आहे.
एकदम एकूण होलसेल मार्केट आहे. आपण नक्की विजिट करा याच्याकडे. आजूबाजूला पूर्ण दिवे देत ना तुम्हाला आणि एकशे भारी भारीतले दिवे तुम्हाला बघण्यासारखं पण येतात. नक्की विजिट करा. होलसेल मार्केटच आपण होलसेल मार्केटला झालो.
असा व्हिडिओ काढून घ्या मित्रांनो.
होलसेल मार्केट आहे यांच्याकडे. पूर्ण मडकीपासून ते
असा फोटो काढून घ्या.
हे बघा, हे एकदम होलसेल मार्केटने दिवे भेटतात. तर नक्की येऊन तुम्ही विजिट करा. चार पाच ठिकाणी हे मारितले दिवे आणि होलसेल मार्केटने हे स्वतः घेतले, विकत घेतले. तुम्ही नक्की येऊन विजिट करा होलसेल मार्केट. हे मारितले दिवे, एकदम मारितले दिवे आले त्यांच्याकडे विक्रीला. विक्रीला दिवे आलेत, भारीतले दिवे, भारीतले एकदम. हे इथून पूर्ण होलसेल मार्केटच आहे पूर्ण. बाजूला बाजूला पूर्ण मडके, मडकेचे भांडे, मातीपासून बनलेले सर्व वस्तू इथे भेटतात. होलसेल मार्केटमध्ये आलो आहे. भारीतले होलसेल मार्केट आहे. मातीपासून सर्व वस्तू, हत्ती बित्ती आणि मात बीत सर्व बनवून ठेवलेलं आहे. हत्तीचे पूर्ण मातीची पूर्ण वस्तू आहे. पूर्ण मार्केटात पुन्हा एक मातीची पूर्ण वस्तू बनवली. दिवे बघा, ही होलसेल आता हे पार्सल होणार आहे बघा. आपल्या चॅनल दाखवतो बघा. भारीतले, एकदम भारीतले. कुंभारवाडा मध्ये आपण आलो. आतमध्येच आहे, एकदम भारीतले दुकानात आहे. सर्व वस्तू भेटतात, एकूण एक वस्तू भेटतात. आणि दिवे आणि मेन आकर्षण मेन बाहेरून पब्लिक इथे येऊन कुंभारवाड्यात खरेदी करून जातात. तुम्ही नक्की येऊन बघा आणि तुम्हाला व्हिजिट करायचं तर नक्की येऊन व्हिजिट करा यांच्याकडे. चांगले भारीतले दिवे, एकदम कंदील दिवे, सर्व टाईपचे इथे दिवे भेटणार. एकदम भारीतले दिवे, एकदम एकदम भारीतले दिवे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. एकदम सुंदर सुंदर दिवे आलेत.
अरे.
नक्की व्हिजिट करा यांच्याकडे, नक्की व्हिजिट करा या 2-3 दिवसात. का की दिवे करायचे, खरेदी करायचे या यांच्याकडे नक्की व्हिजिट करा. भारीतले दिवे भेटतात. दिवाळीत येऊन नक्की यांच्याकडे व्हिजिट करा. कुंभारवाडीतले दिवे बघण्यासारखं आहे आणि होलसेल मार्केटने पब्लिक इथे येऊन खरेदी करतात. तुम्ही नक्की येऊन व्हिजिट करा. एकदम भारीतले दिवे मार्केटमध्ये येऊन नक्की व्हिजिट करा यांच्या दुकानात, शॉपमध्ये. ओके, भारीतले दिवे. हो, अजून भरपूर लाईनीची पंत्याच आहे. पंत्या सारी बाजून पंत्या पंत्या देतात. नंतर रात्री झाले तसं गर्दी वाढत जाणार. पंत्या पंत्या सारी बाजून पंत्या पंत्या देतात. हा बघताय कसं पंत्या एकदम भरून आणि इथे सर्व डिझाईन बिझाईन करून इथे स्वतः विकतात कुंभारवाड्यात. तुम्ही नक्की येऊन व्हिजिट करा यांच्याकडे. या 2 दिवसात तुम्ही नक्की शॉपिंग करत असेल तर कुंभारवाडा बेस्ट वाटतात तुम्हाला शॉपिंग करण्यासारखा एरिया. तुम्ही नक्की येऊन व्हिजिट करा 4 दिवसात कुंभारवाड्यात. तिथं भारीतले पंत्या आम्हाला लय आवडला कुंभारवाडा. म्हणजे फक्त आम्ही फर्स्ट टाइम अनुभव करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे वाटलं नव्हतं एवढं कुंभारवाडा एवढं मस्त मस्त चांगलं चांगलं खूप पंत्या होतात, आपल्याला वाटत नव्हतं. चला या, नक्की नक्की या. त्यात एकूण एक कच्चा मालपासून ते पक्का माल बनवतात तिथे पंतीचा.
कच्चा मार्क बनवून नंतर त्याचे पक्का बनवून त्याचे कलर लावून इथे बनवतात. पंती तयार करतात पंत्या, एकदम भारीतल्या पंत्या करतात इथे.
तयार करतात.
कुंभारवाड्यात एकदम भारीतले पंत्या आहेत. पंत्या भारीतल्या पंत्या बनवतात.
बसल्यात खायला.
इथे बारकी बारकी पण आणि मोठी मोठी साईज पण बघा, आपल्या चॅनल दाखवतात. एकदम भारीतले पंती, एकदम भारीतले पंत्यात. ही पण बारक वेगळे टाईपच्या पंत्यात, वेगळ्या टाईपच्या पंत्या. दोन पंत्या. तो पंती किती काय? 50 का दोन आहे? 50चे दोन आहे पंत्या. याचं होलसेल मार्केट तुम्ही नक्की विजिट करा. कोण कोणाला मार्केट करा जाते ते नक्की विजिट करा. एकदम भारीतले मडके ते स्वतः बनवून स्वतः विकतात आणि स्वतः आता ते समोर समोर बघता बनवतात, स्वतः बनवून विकतात, विक्री करतात मडके. मावशी बनवतात बघा, मडके बनवून विकतात, स्वतः बनवून विकतात. हे स्वतः बघायला भेटत नाही. आता फर्स्ट क्लास बनवतात मडके, एकदम फ्रेश फ्रेश बनवतात आणि इथे स्वतः बनवतात मडके, स्वतः बनवून बनवून विकतात. आणि एकशे एक त्यांच्याकडे मडके पण बारके बारके मडके एकदम फर्स्ट क्लास जातात. कितीपासून प्राईज आहे मडका? मडका कितीपासून आहे? हां,
50 रुपये, 80 रुपये, 100 रुपये.
100 रुपयापासून प्राईज इथे बनवतात. हे बघा.